नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये सगळ्यांच्या घरी सत्यनारायणाचा प्रसाद हा बनतोच. खूप जणांकडे सत्यनारायणाची पूजा केली जाते, तर तेव्हा हा सत्यनारायणाचा प्रसाद बनवला जातो. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, सत्यनारायणाचा प्रसाद हा सव्वा पटीमध्ये बनवलेला जातो. सव्वा वाटी, सव्वा किलो, सव्वा ग्लास. तर आज आपण हा प्रसाद जो आहे तो सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. अतिशय अचूक प्रमाण आहे आणि मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे की ज्यामुळे हा शिरा खायला एकदम चवदार लागेल आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल, बिलकुल बिघडणार नाही आणि चिकट तर अजिबात होणार नाही. साहित्य बघूया. तर साधारणपणे मी ह्या वाटीने सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. ह्या वाटीने मी सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर आणि सव्वा तीन वाट्या दूध घेतलेलं आहे. आणि हे आहे बदामाचे काप, त्याच्यानंतर हे आहे काजूचे काप, हे आहेत किशमिश आणि विलायची पावडर आणि त्यानंतर हे आहे तुळशीचं पान. प्रसादाच्या शिऱ्यासाठी तुळशीचं पान तर वापरतोच. आणि एक छान पिकलेली केळी आपण इथे घेतलेली आहे. आता जाड बेसची कढई घ्यायची, त्याच्यामध्ये साधारणपणे एक चमचा तूप घालायचं, काजू आणि बदाम घालून घ्यायचे आहेत. काजू बदाम छान सोनेरी रंगावर येईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे ह्याची चव तर छान लागते आणि हे मस्त अगदी क्रंची लागतात. हे आहे दूध आणि आता साधारणपणे अर्धे तळून झाल्यानंतर याच्यामध्ये किशमिश घालायचे आहेत, कारण ते खूप लवकर तळल्या जातात, त्यामुळे सगळं हे सोबत घालायचं नाही आहे. काजू बदाम छान तळल्यानंतरच आपण याच्यामध्ये किशमिश घालून घेणार आहोत. आता हे तळून झालेले आहेत, आता याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आणि दुसरीकडे मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी देखील घेऊ शकता. आता ह्याच तुपामध्ये रवा घालून घ्यायचा आहे आणि जे बाकीचं सव्वा वाटी तूप आहे ते देखील घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर ह्या सव्वा वाटीच्या किंवा ह्याचप्रमाणे प्रमाण घेऊन जर शिरा बनवला तर अजिबात तुमचा शिरा बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने हा रवा असा छान फसफसून आला पाहिजे, म्हणजे आपला शिरा खूप छान होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिरा करण्यासाठी बारीक रव्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण बारीक रवा जर वापरला तर शिरा चिकट होतो आणि खूप जाडही रवा वापरायचा नाही. मध्यम आकाराचा रवा आपण शिऱ्यासाठी वापरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मध्यम आचेवर आपण हा रवा भाजून घेतोय. जोपर्यंत याचा रंग पूर्णपणे बदलत नाही आणि कडेने तूप सुटायला सुरुवात होत नाही तोपर्यंत हा रवा आपण भाजून घेणार आहोत.
आता साधारणपणे अर्धा रवा भाजून झाला की आपण ह्याच्यामध्ये केळ घालून घेणार आहोत. केळाचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत चाकूच्या साह्याने आणि मग ह्याच्यामध्ये ते टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी याच्यामध्ये केळी घालून घेतलेली आहे आणि चमच्याच्या साह्याने ह्याला असं थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हा र हे जे केळ आहे ते रव्यासोबत छान भाजलं जातं. तर हे दोन्हीही अगदी खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. रवा अगदी मस्त भाजला जातोय. हे असं फसफसून आलं की समजून घ्यायचं की आपला रवा भाजत आलेला आहे. तर याच्यामध्ये केळ अगदी मस्त मिक्स झालं पाहिजे, म्हणजे ते शिऱ्यामध्ये कुठेही दिसत नाही आणि त्या केळाचा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरला जातो. तर तुम्ही बघू शकता साईडने तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि बबल्स यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे रवा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. दुसरीकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. ते दूध छान उकळून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध घालताना गॅसची फ्लेम खूप कमी करायची आणि अगदी थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे, नाहीतर त्याची वाफ आपल्या हातावर येते. कारण कढईतला रवा देखील गरम आहे आणि दूध देखील गरम आहे, त्यामुळे थोडं थोडं दूध याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिरा छान होतो. आणि तुमचा रवा जर अगदी मस्त भाजला गेला असेल तर शिऱ्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाही. रवा जर कच्चा राहिला तरच शिऱ्यामध्ये रव्याच्या गुठळ्या होतात. तर ह्या पद्धतीने हे मस्त मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनिटभर याची मस्त वाफ काढून घ्यायची आहे. सध्या तुम्हाला हा शिरा चिकट वाटत असेल, पण शिरा अजिबात चिकट होत नाही. साईडने तूप सुटायला सुरुवात झालाय, म्हणजे रवा आपला अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये सव्वा वाटी साखर घालायची आहे. आधी सांगितल्याप्रमाणे सगळं प्रमाण आपण सव्वा वाटीचं घेतलेलं आहे. साखर टाकल्यानंतर परत एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचा पाक होतो, त्याच्यामुळे असं वाटतं की शिरा थोडासा पातळ झाला आहे किंवा चिकट झालेला आहे, पण जेव्हा शिरा पूर्णपणे तयार होतो तेव्हा हा अगदी मोकळा झालेला असतो. ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि मस्त दोन मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साईडनी मस्त तूप सुटलेलं आहे आणि आता हे परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे. शिऱ्याला जशी जशी वाफ येते तसा तसा तो मोकळा होतो आणि अजिबात चिकट होत नाही. साईडने तूप सुटायला सुरुवात झाली. आता आपण विलायची पावडर घालून घेणार आहोत. विलायची पावडर घातल्यामुळे याला खूप छान चव येते. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे जाड बेसचीच कढई वापरायची, स्टीलची कढई तर अजिबात वापरू नका. आता मस्तपैकी हे सगळे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर मस्त मिक्स करायचे. हे ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यावर मस्त क्रंची लागतात आणि खूप छान लागतात.
आता परत एकदा याच्यावर झाकण ठेवून एखाद मिनिटभर याची वाफ काढून घ्यायची आहे. साधारणपणे ह्या प्रमाणामध्ये जर शिरा बनवला तर प्रसादासाठी पंधरा लोकांना आरामात पुरतो आणि ताटात वाढायचा असेल तर पाच ते सहा लोकांसाठी परफेक्ट प्रमाण आहे. अतिशय मऊसूत आणि दाणेदार हा शिरा होतो, चिकट तर अजिबात होत नाही. आता याला प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स वापरले आहेत गार्निशिंगसाठी. आता तुळशीचं पान तर हवंच. तर मैत्रिणींनो, अतिशय परफेक्ट आणि अचूक प्रमाणामध्ये होणारा शिरा आहे, अजिबात बिघडणार नाही आहे. फक्त सांगितलेल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा. अजून एक गोष्ट म्हणजे हा शिरा गरम गरमच फक्त मऊसूत राहत नाही, तर अगदी थंड झाल्यानंतर देखील हा शिरा तेवढाच मऊसूत राहतो. याच्यामध्ये कडकपणा वगैरे कुठंही येत नाही. तुम्ही रेसिपी ट्राय केल्यानंतर हा थंड झाल्यानंतर देखील खाऊन बघू शकता, तेवढाच मऊसूत लागतो जेवढा आपला बनवल्यानंतर असतो. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.